नमस्कार. आपल्या सगळेजण वाट पाहत असलेले खानदेश महोत्सवाची सुरुवात 22 तारखेपासून होत आहे. 22 डिसेंबर ते 24 डिसेंबर या दरम्यान या खानदेश महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व नाशिककरांना विनंती करते की मी या उल्लेख करत असलेल्या सर्व कार्यक्रमांना आपण सर्वांनी उपस्थित राहावं. नाशिकमध्ये अनेक लोक आपल्या खानदेश भागातनं रहिवासी आहेत. मग ते धुळे असेल, मालेगाव असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, कसमादे पट्टा असेल, आपल्या कामाच्या निमित्ताने आपण इथे स्थायिक असतो, परंतु खानदेशचे उत्सव, परंपरा, त्याचबरोबर तिथलं खाद्य आणि पर्यटन याला उजाळा मिळावा किंवा ही माहिती अनेकांपर्यंत पोचावी याकरता या खानदेश महोत्सवाचं आयोजन आपण दरवर्षी करत असतो. मी सर्व नाशिककरांचं खूप आभार मानते की आपण खूप चांगला असा प्रतिसाद दरवर्षी देतात. अगदी त्या डोममध्ये गर्दी मावत नाही, जागा मिळत नाही अशी परिस्थिती होते आणि आपण सर्वजण उपस्थित राहतात. याही वर्षी प्रमुख आकर्षण आणि चांगले कार्यक्रम घेऊन हा खानदेश महोत्सव येत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला निश्चित उपस्थित राहावं एवढं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. आपल्या खानदेश महोत्सवाची सुरुवात 22 तारखेला सकाळी 8:30 वाजता शोभायात्रेने होणार आहे. या शोभायात्रेमध्ये अनेक पथकं असतात, रथ असतात आणि अनेक विद्यार्थी याच्यात सहभागी असतात. मग लेझिम पथक असेल, आदिवासी नृत्य असेल, त्याचबरोबर अगदी दोर लावून दगडाने प्रकार करणारे एक व्यक्ती आहेत, त्यांचं देखील इथे आपल्याला कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यामुळे खूप उत्साहपूर्ण अशी शोभायात्रा असते, जेणेकरून पूर्ण आपल्या परिसरात माहिती व्हावं की खानदेश महोत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि वातावरण निर्मिती व्हावं याकरता ही शोभायात्रा होणार आहे. या शोभायात्रेतसुद्धा सकाळी सगळ्यांनी सामील व्हावं. त्याचबरोबर 10:30 वाजता खानदेश महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. आपले सर्व पदाधिकारी असतील, त्याचबरोबर आम्ही विविध क्षेत्रातील मान्यवरांना या उद्घाटनासाठी निमंत्रण दिलेलं आहे. या सर्वांच्या हस्ते या खानदेश महोत्सवाचं एक वेगळं आकर्षण म्हणजे जातं फिरवून आपण याचं उद्घाटन करत असतो, ते उद्घाटन होणार आहे. आणि त्यानंतर अहिराणी साहित्य संमेलन म्हणजे अगदी बाहेरगावून अनेक साहित्यिक या कार्यक्रमाला येत असतात. त्यांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो जिथे त्यांचं साहित्य असेल, कवी असेल, ह्या सगळ्या त्यांना सादर करता येतात. आणि त्यामुळे सर्व साहित्यिकांना देखील मी विनंती करते की आपण या अहिराणी साहित्य संमेलनात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. 23 तारखेला सकाळी 10 वाजता आपल्या नाशिकमधील विविध शाळा आहेत, त्या शाळांमधले खूप सुंदर असे नृत्य करणारे विद्यार्थी असतात, यांचा सहभाग असतो. ते सर्व विद्यार्थी सहभाग घेऊन त्यांचा डान्स कॉम्पिटिशन इथे आयोजित केली जाते आणि त्यांना त्या विविध याच्यासाठी बक्षिसं दिले जातात. त्याचबरोबर संध्याकाळी 7 वाजता क्रांती मळेगावकर यांचा खास महिलांसाठी, महिलांचा प्रमुख आकर्षण आहे की खेळ पैठणीचा, ज्याच्यामध्ये महिलांना खूप बक्षिसं जिंकण्याची संधी असते. अगदी गेल्या वर्षी आम्ही ॲक्टिवा असेल, फ्रीज असेल, अशा अनेक खूप मोठमोठे बक्षिसं या कार्यक्रमातनं दिलेले आहेत आणि याही वर्षी खूप बक्षिसांची लयलूट होणार आहे. मी सर्व आपल्या महिला भगिनींना विनंती करेल की आपण या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि विविध बक्षिसं त्याचबरोबर पैठण्या जिंकण्याची सुवर्ण संधी आपल्याला या कार्यक्रमाद्वारे मिळणार आहे. त्याचबरोबर 24 तारखेला सकाळी महिलांची सांस्कृतिक स्पर्धा आहे. म्हणजे ज्या महिला मंडळ नाशिकमध्ये आहेत त्यांना त्या महिलांनी एकत्र येऊन काही मंगळागौरीचे खेळ असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील हे तिथे सादर करण्यासाठी त्यांना संधी आहे. आणि त्यांनी 24 तारखेला 10 वाजता सकाळी या महिला मंडळांनी भाग घेऊन तिथे देखील 11,000, त्याचबरोबर 7,000 आणि 5,000 असे बक्षिसांची रक्कम प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्यांना दिलेली आहे. त्यावेळेस आपण भजन स्पर्धा न ठेवता महिलांकरता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, जेणेकरून बाईपण भारी हा आपण अनेक महिलांनी बघितलेला सिनेमा आहे आणि तो हिट झाल्यानंतर खूप महिलांची मागणी होती की सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करावं, म्हणून आपण त्या दिवशी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी फुल टू धमाल म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला गर्दी होत असते. हास्य जत्रा जे प्रत्येकजण आपण टीव्हीवर बघतो की हास्य जत्राची खूप मोठी टीम आहे आणि आपल्याला सतत हे मनोरंजन करत असतात. त्यातल्या हास्य जत्रा फेममध्ये श्याम राजपूत असतील, विनिता खरात असेल, रहित माने असतील, गौरव मोरे असतील, प्रभाकर मोरे असतील, शिवाली परब असतील आणि यांचा तिथे हास्य जत्राचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर माधुरी पवार ज्या लावणी क्वीन म्हणून आपण त्यांना संबोधतो, त्यांचा देखील लावणी शो तिथे होणार आहे. आणि आपले 14 रत्न ज्यांनी विविध क्षेत्रात काहीतरी चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना खानदेशरत्न पुरस्कार या दिवशी देण्यात येणार आहे. सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे 25 डिसेंबरचा. त्याचबरोबर हा दिवस आमचा श्री अटलजी बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान यांचा जन्मदिवस आहे आणि खरं तर ह्याच औचित्याने आम्ही हा महोत्सव सुरू केलेला आहे. याच दिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि त्यामुळे या दिवशी जे अगदी प्रसिद्ध पद्मश्री कैलास खेर यांचा संध्याकाळी आपला लाईव्ह शो होणार आहे. ते स्वतः इथे गायन इथे करणार आहेत आणि त्यामुळे कैलासजी खेर यांचे खूप मोठ्या प्रमाणात फॅन आहेत. खूप लोकांना त्यांचं गायन हे आवडतं आणि लोकं त्यांच्या गायनाची शोची वाट बघत असतात. त्यामुळे संपूर्ण नाशिककरांना मी आवाहन करते की ह्या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला आपण सर्वांनी जरूर जरूर उपस्थित राहा. त्याच दिवशी सकाळी म्हणजे 25 तारखेचं सकाळचं 10 तारखेला रणांगण हा खेळ आहे. पुण्याचे हे लोक आहेत, ते येऊन आपल्याकडे मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे किंवा त्यांचे मावळे कोण होते, सेनापती कोण होतं, हे सगळी माहिती फक्त खेळाद्वारे मुलांपर्यंत पोहोचते. आणि आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराज नुसतं नाव उच्चारलं तरी प्रत्येकाच्या रुमारुमात एक चैतन्य संचारतं आणि त्यामुळे प्रत्येक लहान मुलांनी या खेळामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा. अशा पद्धतीचे आपले 4 दिवसाचे कार्यक्रम आहेत. 22 तारीख, 23 तारीख, 24 आणि 25 डिसेंबर या चारही दिवशी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला कार्यक्रम संपन्न होणार आहे. एवढंच नसून तिथे खूप प्रकारचे स्टॉल आहेत, 100 स्टॉल तिथे आहेत. मग तिथे आपल्याला खाद्य असेल, खरेदीसाठी अनेक वस्तू असतील, त्याचबरोबर कपडे असतील, या अनेक गोष्टी आहेत. ह्या जर आपण फिरलं तर निश्चितच आपल्याला विविध प्रकारचं तिथे आपल्याला खरेदी करता येणार आहे. आणि खास करून महिला बचत गट ज्या गृहव्यवसाय करतायत त्यांना प्रोत्साहन देण्याकरता आपण सगळ्यांनी ह्या स्टॉलला देखील जरूर भेट द्यावी अशी मी आपल्याला सगळ्या नाशिककरांना विनंती करते. आपल्या सगळ्यांच्या आम्ही प्रतीक्षेत आहोत. सर्वांना मी आग्रहाचं निमंत्रण देते. या महोत्सवाला, खानदेश महोत्सवाला आपण जरूर जरूर या. धन्यवाद.